Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांना आजच्या क्लासची लिंक मिळाली नाही किंवा काही तांत्रिक अडचणीमुळे क्लासची लिंक मिळू शकली नाही. चला तर आज आपण हा उतारा क्रमांक तीनशे सदुसष्टावा या ठिकाणी पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, एकाच ठिकाणी तीनशे सदुसष्ट उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे आपल्याला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहेत. तसेच दोनशेपेक्षा जास्त सराव चाचण्या आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, चला उत आता आपण या उतार्याकडे वळूया. हा उतारा क्रमांक तीनशे सदुसष्टावा आहे. ओके, वेगळ्या पद्धतीने आपण हा उतारा सोडवणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा जवळ आलेली आहे आणि म्हणून आपण अधिकाधिक उतारांचा सराव आपल्याला करायचा आहे. चला तर हा उतारा क्रमांक तीनशे सदुसष्टावा, खूप छान उता उतारा, छोटासा उतारा आणि आपल्या शेती संबंधात उतारा आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे. तत्पूर्वी आपण उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. ही वेगळी पद्धत आहे. या वेगळ्या पद्धतीने तुम्ही जर उतारा सोडवलात तर तुमचा एकही प्रश्न चुकणार नाही. ओके विद्यार्थी मित्रांनो, चला काही विद्यार्थ्यांना लिंक मिळाली नसेल तर लिंक कृपया पाठवा आणि ज्यांना क्लास लाईव्ह करता आला नसेल त्यांनी नंतर पुन्हा या लिंकवर क्लिक करून तुम्ही क्लास करू शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला तुमच्यासमोर, हरभऱ्याचे प्रमुख उत्पादन कोणत्या हंगामात हंगामात होते? पर्याय खरीप, ए बी रब्बी, सी उन्हाळी आणि डी हिवाळी. या प्रश्नांची उत्तरे आपण उतारा वाचल्यानंतर देणार आहोत. प-, मुख्य परीक्षेमध्ये तुम्हाला असंच करायचं आहे, कारण बरेच विद्यार्थ्यांना उत्तर माहीत आहे असं वाटतं आणि मग लगेच टिक करतात आणि ओ एम आर शीटमध्ये रंगवतात. परंतु उतार्यात काय सांगितलं आहे हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणून आपल्याला अगोदर प्रश्न काळजीपूर्वक वाचायचे, ते डोक्यात ठेवायचे आहेत आणि मग त्यानंतर आपल्याला उतारा वाचून प्रश्न सोडवायचे आहेत. प्रश्न दुसरा काय आहे? हरभऱ्याचे वेष्टनाला काय म्हणतात? पर्याय ए पान, बी दाना, सी घाटा आणि डी कंद.
पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, प्रश्न क्रमांक तीन, हरभरा कोणत्या देशामध्ये सर्वाधिक प्रमाणात लागवड केली जाते? पर्याय A Bharat, Pakistan, America, B Bharat, Pakistan, Turkestan, C Australia, Japan, दक्षिण आफ्रिका आणि डी चीन, रशिया, जर्मनी. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा उतारा तुमच्यासमोर, सॉरी प्रश्न तुमच्यासमोर, प्रश्न क्रमांक चार, महत्त्व या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए महत्त्वहीन, बी साधारण, सी गरजेचे आणि डी प्राधान्य. आणि या उतार्यातील शेवटचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, व्याकरणावर आधारित हा प्रश्न विचारलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीचे प्रश्न, शीर्षकाचे प्रश्न आणि व्याकरणाचे प्रश्न आता नवोदय परीक्षेला जास्तीत जास्त विचारले जात आहेत आणि म्हणून आपण अधिकाधिक भर या व्याकरणाच्या प्रश्नावर सुद्धा दिला पाहिजे. आकलन, उपयोजन या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. प्रश्न पाचवा काय आहे? खालील वाक्यातील विशेषण ओळखा. वाक्य काय आहे? हरभरा एक महत्त्वाचे कडधान्य असून रोजच्या आहारात प्रथिनांचा पुरवठा करते. पहा, खूप महत्त्वाचं वाक्य आहे आणि त्यातील विशेषण ओळखायचं आहे. पर्याय आहेत ए कडधान्य, बी महत्त्वाचे, सी प्रथिने आणि डी पुरवठा. विद्यार्थी मित्रांनो, या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आता आपल्याला उतारा एकदा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. ओके, थोडंसं अलीकडे घेतो. हा व्हिडिओ तुम्हाला क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, हरभरा हे रब्बी हंगामात पिकणारे एक कडधान्य आहे. पहा, आपल्याला एका प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी मिळालेलं आहे, कारण आपण प्रश्न अगोदर वाचला होता म्हणून आपल्याला उत्तर लवकर लवकर आणि अचूक भेटतं. कोणत्या हंगामात पिकणारे पीक आहे? रब्बी हंगामात, आणि ते कडधान्य आहे. ही वनस्पती सुमारे चोवीस इंच वाढते, चोवीस इंच उंच वाढते. हरभरे दाणा स्वरूपात असताना म्हणजे एका वेष्टनात म्हणजे आवरणात असतो, त्याला घाटा म्हणतात. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, आपण शेतकऱ्याची लेकरं आहोत. भारत, पाकिस्तान आणि तुर्कस्तानमध्ये सर्वात जास्त प्रमाणात लागवड केली जाते. यावर सुद्धा एक प्रश्न दिलेला आहे. पुढे जाऊया. हरभरा एक महत्त्वाचे कडधान्य असून रोजच्या आहारात प्रथिनांचा पुरवठा करते, ज्याला आपण प्रथिने, प्रोटीन म्हणतो आपण. ओके, त्यामधून प्रथिने भरपूर मिळतात. हरभरा जमिनीला वातावरणातील तीस किलो प्रति हेक्टरी नत्र उपलब्ध करून देतो. हेक्टरी तीस किलो नत्र, जो की आपल्याला नत्र जमिनीला बाहेरून द्यावा लागतो आणि काही पीक स्वतः तयार करतात, त्यातील हरभरा काय करतो तर तीस किलो प्रति हेक्टर नत्र उपलब्ध करून देतो. हरभऱ्यापासून डाळ, बेसन किंवा भाजी तयार करतात. हरभरा पाण्यात उकळून भाजून खाता येतो, पाण्यात उकळवता येतो सुद्धा, ओके, उकडून म्हणतो आपण त्याला, आणि भाजून सुद्धा खातो. पानांची भाजी तयार करतात, हरभऱ्या सुद्धा करतात. अंकुर आलेले बियाणे म्हणजे अंकुर आलेले, मोड आलेले ज्याला म्हणतो आपण, मोड आलेले कडधान्य रक्तदोषाच्या रोगावर औषध म्हणून उपयोग करतात. अतिशय सुंदर असा हा उतारा आपण आज या ठिकाणी घेतलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आता त्यावर आधारित प्रश्नाची उत्तरे तुम्हाला द्यायची आहेत. प्रश्न पहिला तुमच्या समोर आहे, थोडंसं मोठं करतो जेणेकरून तुम्हाला क्लिअर दिसेल. ओके, प्रश्न पहिला, हरभऱ्याचे प्रमुख उत्पादन कोणत्या हंगामात होते? पर्याय ए खरीप, बी रब्बी, सी उन्हाळी, डी हिवाळी. ओके, चला गणाचार्य प्रश्नाचे उत्तर द्या, इतर इमोजी नको. चला, या क्लासची लिंक मी शेअर केलेली नाही, परंतु काही विद्यार्थ्यांना नोटिफिकेशनमुळं ही लिंक मिळालेली आहे. चला अनुज दिघेकर नाव लिहित चला. प्रश्न क्रमांक एकचं उत्तर पर्याय क्रमांक बी, अनुष्का बी म्हणत आहे. ए बी सी डी असा पर्याय निवडा, कारण आपल्याला नवोदयच्या परीक्षेमध्ये ए बी सी डी असाच पर्याय रंगवायचा आहे, लक्षात ठेवा. चला रब्बी, शेषराव बी. ओके, नाव लिहित चला, म्हणजे आपल्या आईवडिलांचं नाव असू शकतं, मी एकेरी उल्लेख करत असतो. चला Ayush Gautam, okay very good. Anushka Samruddhi पर्याय क्रमांक बी म्हणत आहे. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडत आहेत आणि अगदी बरोबर. ज्या विद्यार्थ्यांनी प्रश्न अगोदर वाचले होते, पर्याय वाचले होते, ते डोक्यात ठेवले होते आणि ज्यांनी उतारा काळजीपूर्वक वाचलाय ज्यांनी <clears throat> तर त्यांचं उत्तर अजिबात चुकणार नाही. हरभऱ्याचे प्रमुख उत्पादन कोणत्या हंगामात होते? खरीप हंगामात होते का? नाही. रब्बी हंगामात होय, उन्हाळी नाही किंवा हिवाळी नाही. आता हिवाळी हा हंगाम नाही, हा ऋतू आहे. ओके, आणि तसं हिवाळ्याचा कुठेच उल्लेख उतार्यामध्ये आलेला नाही, हंगामाचा उल्लेख आलेला आहे आणि र, र, रब्बी हंगामाचा उल्लेख आलेला आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला स्वरा, अभिनंदन सर्वांचं. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, हरभऱ्याच्या वेष्टनाला काय म्हणतात? पर्याय आहेत ए पान, बी दाना, सी घाटा आणि डी कंद. योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. चला प्रश्न क्रमांक दोन. ओके, प्रणव, मुकेश दिघेकर नाव लिहित चला. चला बरेच विद्यार्थी खूप छान उत्तर देत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आता परीक्षा जवळ आलेली आहे म्हणून आपण एक अतिशय महत्त्वाचे उतारे पुढच्या दिवसामध्ये घेणार आहोत. चला स्वरा, आयुष, श्रुती, व्हेरी गुड. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी लगेच सांगणार आहे आणि त्याचं स्पष्टीकरण पण आपण देत जाऊया. चला अनुष्का, हरभऱ्याच्या वेष्टनाला, वेष्टन म्हणजेच काय हो? आवरण. जेव्हा दाना असतो त्या दाण्याला एक वेष्टन असतं आणि त्याला काय म्हटलं जातं? पान म्हणतात का? नाही. दाना म्हणतात का? नाही. त्या दाण्याच्या वरून वेष्टन असतं, त्याला म्हणतात घाटा. ओके, पर्याय क्रमांक सी बरोबर आहे, कंद नाही. तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, प्रश्न क्रमांक तीन.
हरभरा कोणत्या देशामध्ये सर्वाधिक प्रमाणात लागवड केली जाते? हरभऱ्याची लागवड कोणत्या देशामध्ये देशांमध्ये विचारलेला आहे. पर्याय A Bharat, Pakistan, America, B Bharat, Pakistan, Turkestan, C Australia, Japan, दक्षिण आफ्रिका आणि डी चीन, रशिया, जर्मनी. उतार्यात स्पष्ट उल्लेख आहे, त्यामुळे उत्तर चुकण्याची काही आवश्यकता नाही किंवा गरज नाही. विद्यार्थी मित्रांनो, मुख्य परीक्षेमध्ये भाषा विषयाचे वीस पैकी वीस, आज एकच उतारा घेऊया बेटा आपण, वीस पैकी वीस उतार प्रश्नांची उत्तरे म्हणजे वीस प्रश्न पंचवीस गुण हे भाषा विषयामध्ये ज्यांचे शंभर टक्के बरोबर उत्तरे प्रश्न बरोबर येतील त्या विद्यार्थ्यांचा नवोदयला नंबर लागला असं समजा. बरेच विद्यार्थी अति आत्मविश्वास ज्याला म्हणतो आपण, अतिघाई करतात, अति आत्मविश्वास असतो की मराठी हा विषय भाषा विषय काय उतारा पाहून उत्तरे लिहायची, परंतु विद्यार्थी मित्रांनो हे आता सगळं विसरून जा, हा तुमचा गोड गैरसमज आहे. आतापर्यंत आमचा अनुभव आहे की जास्तीत जास्त प्रश्न हे विद्यार्थ्यांचे मराठीमध्ये चुकतात आणि म्हणून या चुका करू नका आणि म्हणून जास्तीत जास्त सराव करा. चला या प्रश्नाचं उत्तर पाहूया. हरभरा कोणत्या देशामध्ये सर्वाधिक प्रमाणात लागवड केली जाते? भारत, पाकिस्तान बरोबर आहे, परंतु अमेरिकेचा उल्लेख नाही म्हणून पर्याय क्रमांक एक होऊ शकत नाही. भारत, पाकिस्तान, तुर्कस्तानचा उल्लेख उतार्यात आहे म्हणजे पर्याय क्रमांक बी हे उत्तर बरोबर आहे. सी नाही किंवा डी नाही. आता पर्याय क्रमांक बी उत्तर बरोबर आलेलं आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक चार, महत्त्व या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? अगदी सोपा प्रश्न. चला व्हेरी गुड. पर्याय क्रमांक ए महत्वहीन, बी साधारण, सी गरजेचे आणि डी प्राधान्य. ओके, बरेच विद्यार्थी प्रणव कदम प्रश्न क्रमांक चार, दिघेकर प्रश्न क्रमांक काळजी, इथेच बराच विद्यार्थ्यांचा गोंधळ होतो. चला अनुष्का, वैभवी, आयुष, गौतम. चला अनुष्का ए म्हणताय, दिघेकर ए म्हणताय, मी योग्य उत्तर सांगणार आहे. समृद्धी ए म्हणत आहे. अशाच पद्धतीचे प्रश्न उतार्यामध्ये परीक्षेमध्ये असतात आणि आपण नेमकं तिथंच आपला गोंधळ होतो आणि एखादा प्रश्न चुकला की आपला मेरिट खाली येतो. ओके, आणि मग आपली वर्षभराची मेहनत वाया जाऊ शकते, म्हणून काळजीपूर्वक प्रश्न सोडवा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही छान अभ्यास करत आहात. आता शेवट आलेला आहे किंवा शेवटी आता परीक्षा जवळ आलेली आहे आणि त्यासाठी अधिकाधिक प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवत आहात. आपण गुड न्यूज अशी आहे की काही गेस पेपर म्हणून अर्थात सराव प्रश्नपत्रिका आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन स्वरूपामध्ये ॲपमध्ये आपण पब्लिश केलेले आहेत. जी एस गुरुजी नावाच्या ॲपवर तुम्ही पाच नवोदय सराव प्रश्नपत्रिका, अत्यंत महत्त्वाच्या अतिसंभाव्य प्रश्नपत्रिका आपण त्या लॉन्च केलेल्या आहेत. जी एस गुरुजी डाउनलोड करा.
जी एस गुरुजी या ॲपमध्ये अत्यंत महत्त्वाच्या पाच सराव प्रश्नपत्रिका आहेत आणि त्याची किंमत केवळ नव्याण्णव रुपये आपण ठेवलेली आहे. ओके, त्या ठिकाणी परचेस केल्यानंतर तुम्हाला मोबाईलमध्ये ॲपमध्ये ही प्रश्नपत्रिका सोडवायची आहे. दोन तासाचा टायमर दिला जातो. दोन तासात पेपर बंद होतो. दोन तासानंतर पेपर सबमिट केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण व्हिडिओ स्वरूपात स्पष्टीकरणसुद्धा त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. ओके, बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रश्नपत्रिका सोडवायला सुरुवात केलेली असेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्व या शब्दाचा समानार्थी शब्द याचं उत्तर मी सांगणार आहे. समान महत्त्वहीन हा शब्द याचा समानार्थी शब्द होऊ शकत नाही. साधारण नाही, समानार्थी शब्द नाही. गरजेचे, गरज आणि महत्त्व हे वेगळं आहे. प्राधान्याने, प्राधान्य म्हणजेच महत्त्वाचे असा अर्थ होतो आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, प्राधान्याने एखादं आदेश आलेला असतो, प्राधान्याने म्हणजे महत्त्वाचे, अतिमहत्त्वाचे, आणि म्हणून महत्त्व हा शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला विचारलेला आहे. प्राधान्य, पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. प्रश्न पाचवा, या उतार्यातील शेवटचा प्रश्न. खालील वाक्यातील विशेषण ओळखा. हरभरा एक महत्त्वाचे कडधान्य असून रोजच्या आहारात प्रथिनांचा पुरवठा करते. पहा, विशेषण म्हणजे व्याकरणावर आधारित प्रश्न आता एक तरी विचारला जातो, दोन दोन सुद्धा विचारले जात आहेत. ओके, अनुज दिघेकर बेटा एकच वेळेस उत्तर कमेंट करा. पुढच्या प्रश्नाकडे लक्ष द्या. प्रश्न क्रमांक पाच काय आहे? खालील वाक्यातील विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. हरभरा एक महत्त्वाचे कडधान्य असून रोजच्या आहारात प्रथिनांचा पुरवठा करते. पर्याय आहेत ए कडधान्य, बी महत्त्वाचे, सी प्रथिने आणि डी पुरवठा. खूप सोपा प्रश्न आहे, परंतु अशाच प्रश्नांची उत्तरे तुम्ही चुकत आहात विद्यार्थी मित्रांनो, आणि म्हणून पर-, प्रश्नपत्रिकांचा अधिकाधिक सराव करा. ओके, आपण मुख्य आपल्या गेस पेपरमध्ये नवोदय गेस पेपर म्हणून आपण जे लॉन्च केलेले आहेत त्यामध्ये पाच सराव प्रश्नपत्रिका तुम्ही अशा पद्धतीने जर सोडवल्यात त्या प्रश्नपत्रिका तुम्ही पुन्हा पुन्हा सुद्धा सोडवू शकता. ओके, आणि ही प्रश्नपत्रिका ऑनलाईन म्हणजे ॲपमध्ये पण सोडवायची आहे आणि ऑफलाईन म्हणजेच ओ एम आर शीट जी मुख्य परीक्षेमध्ये ओ एम आर शीट असते, तर त्या ओ एम आर शीटमध्ये सुद्धा तुम्हाला प्रश्नाच्या समोर योग्य उत्तर वर्तुळाला रंगवायचं आहे आणि म्हणून ही प्रश्नपत्रिका अत्यंत महत्त्वाची आहेत. ज्यांनी तो कोर्स त्या प्रश्नपत्रिका परचेस केल्या नसतील त्यांनी परचेस करा. आणखीन थोडे दिवस आहेत तुमच्याकडे, जास्तीत जास्त सराव करा. चला, या प्रश्नाचं उत्तर मी सांगणार आहे. विशेषणावर आधारित हा प्रश्न आहे. हरभरा एक महत्त्वाचे कडधान्य असून रोजच्या आहारात प्रथिनांचा पुरवठा करते. विद्यार्थी मित्रांनो, या यामधील कडधान्य हे विशेषण आहे का? नाही. महत्त्वाचे महत्त्वाचे कडधान्य आहे म्हणजेच हे विशेषण आहे. प्रथिने विशेषण नाही किंवा पुरवठा विशेषण नाही. आणि म्हणून अनुष्का व्हेरी गुड, समृद्धी, बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी उत्तर निवडलेलं आहे. प्रणव कदम, श्रुती कदम, ओके, दिघेकर, प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला आता विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांचं विद्यार्थ्यांनी अगदी खूप छान उत्तरे दिलेली आहेत. एखादा प्रश्न चुकला असेल परंतु आता चुकीला माफी नाही, लक्षात ठेवा. मुख्य परीक्षेमध्ये तुम्हाला चूक ही माफ करणार नाही, कारण एक चूक झाली तर तुमचं मेरिट खूप खाली येऊ शकतं. नवोदय ही स्पर्धा परीक्षा खूप आता प्रत्येक विद्यार्थी खूप उत्साहाने या परीक्षेकडे पाहिलं जातं. प्रत्येकाचं एक म महत्त्वाकांक्षा असते की आपण नवोदयला लागलं पाहिजे, त्यासाठी एकही प्रश्न चुकणार नाही. मला बरेच विद्यार्थी विचारत होते की सर नवोदयाचे मेरिट किती येईल? मी म्हणतो शंभरपैकी शंभर गुण मिळवण्याचा प्रयत्न करा. ओके, तुम्ही बाकीच्या गोष्टी पाहू नका. जास्तीत जास्त प्रश्न आपले बरोबर आले पाहिजेत. शंभरपैकी शंभर, एखादा प्रश्न चुकला तर एखाद्या वेळेस ठीक आहे, परंतु आपण शंभरपैकी शंभर प्रश्नाचा विचार केला पाहिजे. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, छान अभ्यास करा, उतारे जास्तीत जास्त सोडवा. आपल्या चॅनलवर सर्व उतार्यांचे व्हिडिओज आहेत. आपल्या जी एस गुरुजी ब्लॉगवर दोनशेपेक्षा जास्त सराव चाचण्या उपलब्ध आहेत. आणि आता आपण जी एस गुरुजी या ॲप हे ॲप लॉन्च केलेलं आहे. जी एस गुरुजी ॲपमध्ये तुम्हाला पाच सराव प्रश्नपत्रिका, अत्यंत महत्त्वाच्या पाच सराव प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्या प्रश्नपत्रिका परचेस करताना काही अडचण आली तर शहाऐंशी अडुसष्ट त्र्याऐंशी एकतीस बहात्तर या क्रमांकावर, या फोन नंबरवर संपर्क करा किंवा व्हॉट्सअप करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबणार आहोत. Good bye, have nice day.